ए बाबा, ए तुला पाय पडतोय बाबा. खाली सर्व बांधवांना विनंती आहे, बघा ते पाय सटकू शकतात, आता खाली उभा राहा थोडसा. ए भाऊ, ए दादा, ए ए हिरो, उतरा त्याला खाली. समाज बांधवांना विनंती आहे, महिलांना प्राधान्य, लेकरांना प्राधान्य. आपण आलात तसेच वापस सुखरूप घरी पोहोचाल ही अपेक्षा आहे.
हे बघा, ट्रक चढायला क्रेन हलायली, ते खाली व्हा.
क्रेन हलायली, सर पाठीमागे सरका, क्रेन हलते.
अरे खाली उतारे.
क्रेन बाजूला सरका, क्रेनच्या क्रेन हला लागली.
ए दादा, ए दादा, माझा आवाज ऐकतो का? ए ते मी बोलतो मला इकडे पाय. ए दादा, ए दादा, ए दादा, तुला माझी ए तुला हात ए हात जोडतो दादा.
ए
ए दिलेले त्याला धरून त्याला धरून ठेवा थोडा वेळ. अरे खालचे येऊ नका, तुमच्या अंगावर पडेल तुम्ही मारसाल ना रे. अरे तुमच्या अंगावर पडले ना तुम्ही मारसाल, मागा सरकार. क्रेन बोलवा, क्रेन.
त्याला पकडून ठेवा तसं. मातले मामा, मातले मामा, क्रेनवाला. मित्रांनो नम्र विनंती आहे, हे जे वरती चढले त्याच्या बाजूचे सर्व खाली सरका, बाजू सरका, आपल्याला पण लागू शकता, बाजू सरका. नम्र विनंती आहे. पोलीस भूषण सिंग राजे यांनी स्टेजच्या वरती यायचंय. भूषण सिंग राजे, भूषण सिंग राजे. ए भैया खाली आ, भैया से पटकन.
ए थांबा तुम्ही ताई, लेडीज थांबा, लेडीज थांबा. मी या ठिकाणी सर्वांचे आभार मानत असताना विशेष आभार मानेल होळकर घराण्याचे वंशज राजे भूषणसिंह महाराज होळकर हे एक राजा राजकीय ए, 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 थांब, ए पकडून ठेव रे, पकडून ठेव. राजघराण्याचा वारसा असताना सुद्धा सामान्य माणसाप्रमाणे मातीत मांडी मारून बसले, त्याबद्दल महाराजांचे विशेष आभार मानतो. आणि मला वाटतं महाराज साहेबांनाच आभार प्रदर्शन करायला लावू आपण. महाराज साहेब बोला. हे महाराज साहेब आपल्याशी बोलणारे दोन मिनिटं ऐका.
एकट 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 एकट. सर्वांनी दोन मिनिटं शांततेनं ऐकून घ्या. हा जो आपला लढा आहे, हा लढा कुठल्याही पक्षाचा नाही, हा लढा कुठल्याही एका माणसाचा नाही, हा लढा तुमच्या इथं उपस्थित असणाऱ्या प्रत्येक सामान्य माणसाचा आहे, प्रत्येक जातीचा आहे, जो या धनगर समाजाच्या पाठीशी तो उभा राहिलेला आहे. दीपक भाऊंसारखा एक माणूस जो निस्वार्थ भावनेने आपल्या सगळ्यांसाठी इथं जमलेला आहे, आपल्यासाठी उपोषणाला बसलेला आहे, त्याच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे आणि आपल्या हक्काचं आरक्षण जे आपल्याला संविधानानं दिलंय ते आपल्याला मिळवायचं आहे. आज इथं सगळ्या पक्षाचे, आपल्या समाजाचे इतर नेते इथं उपस्थित होते, त्यामुळं हा सगळ्यांचा लढा आहे ना, असाच आपल्याला यशस्वी करायचा आहे हे मी सांगतो. आणि दीपक भाऊंना बळ द्यायचं आहे, त्यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे. जय मल्हार, जय हिंद, भारत माता की, भारत माता की, पुण्यश्लोक अहिल्या माता की, पुण्यश्लोक अहिल्या माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद.
भैया आरामाने. हो भैया, पकडून ठेव, पकडून ठेवते आहे. एक जण अजून वरती चाललाय पोलीस, तू पकडून ठेव फक्त. सर्वांना नम्र विनंती करतो, घरी जाताना सर्वांनी सावकाश जायचंय. कोणत्याही प्रकारची इजा आणि आपल्याला झाली नाही पाहिजे. नम्र विनंती करतो, या उपोषणाला गालबोट लागता कामा नये.
या स्टेजच्या राईट साईडचे जे काही मंडळी आहेत त्यांनी पुढे जावं. हा काही आता तमाशा झाला नाही, पुढे जा, चला निघा लवकर. इथं महिलांना जागा मोकळी करून द्यायची आपल्याला. आपण बांधवांना विनंती आहे, आपण पुढे जावं. या कठाड्यावर जे तरुण मंडळी उपस्थित आहेत त्यांनी पुढे जावं लवकर. महिलांना जागा करून द्यायची आपल्याला लवकर. चला लवकर.
अरे बाप ते वांटेड देव
मी सर्व पोलीस बांधवांना विनंती विनंती करतो, त्याला व्यवस्थित खाली घ्या,
जाम येतो जाम.
त्याला व्यवस्थित खाली घ्या.
अरे त्याले आर म्हणून चालते लय जाम चालते ते पोलीस गेलं नाही ते.
क्रेनच्या खाली बांधवांनी जागा मोकळी करून द्यावी.
अरे बाबा
क्रेनच्या थोडस बाजूला सरका, बांधवांनी थोडस बाजूला सरका.
त्याच्या गांडीवर सरपट द्यायला पाहिजे.
खाली आला
चला, बग्याची भूमिका घेऊ नका, लवकर पुढे सरका, महिलांना जागा द्यायची आपल्याला. तरुण मंडळाला विनंती आहे, लवकर पुढे सरका तुम्ही.
खाली आहे का? खाली आहे ना? जरा केले मध्ये खाली होते, त्याला पोलिसाला हाणते.